नियमानुसार काम आणि दरमहा किमान 5 तारखेच्या आत विद्यावेतन मिळालं पाहिजे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना किमान वेतन कायद्यानुसार किमान 20,000 वेतन मानधन देण्यात यावं, असं निवेदन तालुका नायगावच्या तहसीलदारांना देण्यात आलं. काम करून हे दप्तर दिरंगाईमुळेच विद्यावेतन मिळत नसेल तेव्हा दिरंगाई करणाऱ्यावर योग्य ती कारवाई करावी. 6 महिन्याचे यशस्वी प्रशिक्षण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून द्यावा. तसेच प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार उच्च ठिकाणी काम करत असतील तर त्यांना कुठेच कायमस्वरूपी करू, असे प्रचार सभेत माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व माजी कौशल्य विकास मंत्री मंगलजी प्रभात लोढा साहेब यांनी म्हटलंय. त्यानुसार प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी करण्यात यावं. शासकीय आणि निमशासकीय नोकऱ्यांना प्रासंगिक रजा, वैद्यकीय रजा आहेत, त्या आम्हालाही देय असाव्यात. वेगवेगळ्या शासकीय विभागाच्या परीक्षा भरती प्रक्रियेमध्ये प्रशिक्षणार्थींसाठी 10 राखीव जागा ठेवण्यात याव्यात, असं निवेदन देण्यात आलं. जोंधळे प्रदीप लालवंडीकर, बालाजी मांडलापुरे, सय्यद जब्बार, ज्ञानेश्वर घंटेवाड, मोईन हैदसाब, पवार दशरथ, वाघमारे विठ्ठल, राठोड पांडुरंग, कांबळे परमेश्वर, तिरुपती डोईफडे, सचिन सोनकांबळे, श्रावण जाधव, गोविंद मावले, बसवेश्वर महाजन, कल्याण योगेश, वाघमारे हनुमंत, जाधव इंद्रजित, निखिल भोगे, प्रदीप राठोड, गोविंद नकाते, जोगदंड जयश्री, पिसाळे अश्विनी, अवधूत चिखले, विशाल पवळे, केशव कदम, वशवराज केते, ज्ञानेश्वर तोडे, अंकुश पाटील, ज्ञानेश्वर देगावे, कैलाश पांचाळ, शिवदास कोराडे, नारायण होळकर, मिलिंद बचाव. यावेळी सर्व प्रशिक्षणार्थी नायगाव तालुका संघ उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी नायगाववरून आमचे प्रतिनिधी धम्मदीप भद्रे कांडाळकर.